महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परळीतला शेतकऱ्यांचा कृषी महोत्सव नव्हता तर महाराष्ट्र सरकारचा सत्ता महोत्सव होता. भाई मोहन गुंड. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात ब्र शब्द नाही. बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यात परवा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधार देण्यासारखा ब्रशब्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्यांनी आत्महत्याबाबत काढला नाही. या कार्यक्रमात मात्र कृषी महोत्सवाचे प्रदर्शन कमी आणि राजकीय शक्ती प्रदर्शनास मोठ्या प्रमाणावर केल्याचा आरोप शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन गुंड यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबताना दिसत नाहीत. सुदैवाने बीड जिल्ह्याला पालकमंत्री पद मिळाले, मात्र या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात यासाठी एक साधा प्रयत्न केल्याचा दिसत नाही. परळीमध्ये परवा कृषी महोत्सवाच्या निमित्ताने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि इतर लोकप्रतिनिधींचे मोठमोठे होर्डिंग, सजावट, जवळपास एक होर्डिंगचा खर्च 30 ते 35 हजाराचा खर्च असून या कृषी महोत्सवावर लाखो रुपयांची उधळपट्टी कशासाठी? आज जिल्ह्यातील पीक विमा मिळत नाही, बँका कर्जासाठी दारात उभा करत नाहीत. अनेक फळबागांच्या अनुदानाचे विषय आहेत. मागील अतिवृष्टीचे अनुदान अनेकांना मिळाले नाही. मागील वर्षाच्या पीक विम्याची बोळवण 25% केली, उर्वरित 75% आजही विमा मिळाला नाही. हे सगळे प्रश्न शेतकऱ्यांनी भेडसावत असताना हा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून लाखो रुपयांची उधळपट्टी करून काय साध्य होईल? या कृषी महोत्सवावर झालेला एक एक रुपया खर्चाचा जबाब या कृषी विभागाला आम्ही विचारणार आहोत. एवढ्या अवाढव्य कार्यक्रमासाठी व्यर्थ खर्च करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे आहे, असा आरोप शेकापचे राज्य चिटणीस मंडळ सदस्य भाई मोहन गुंड यांनी प्रसिद्धी पत्रकात केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, बीड, परळी.
महोत्सवाचं आयोजन सरकारने केलेलं आहे. खरं तर अनेक दरवर्षी हे कृषी महोत्सव होत असतात, मात्र यातून शेतकऱ्याला काही फायदा झाल्याचं मला तरी दिसत नाही. आज बीड जिल्ह्याचे अनेक प्रश्न शेतकऱ्याशी भेडसावत असताना बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख झालेली आहे. खरं तर या जिल्ह्याचे कृषी मंत्री आहेत, आज मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि सगळ्यांचे मोठमोठे होल्डिंग लावलेले आहेत, जे की होल्डिंगवर जवळपास 2 कोटीच्या वर खर्च झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या कृषी महोत्सव म्हणून शेतकऱ्यासाठी आम्ही करतायत असं दाखवत आहेत, मात्र या या कृषी महोत्सवामधून शेतकऱ्याच्या पदरी काय पडणार आहे? आणि हा खरं तर कृषी महोत्सव नाही तर हा स्वतःचा सत्ता उत्सव आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. अशा परिस्थितीमध्ये करोडो रुपयाची उधळण करून नेमकं या सरकारला आणि या मंत्र्यांना काय साध्य करायचा हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. खरं तर आम्ही या कृषी महोत्सवाचं, जरी बीड जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव होत असेल, जरी याचं स्वागत काही मंडळी करीत असले, मात्र आम्ही चळवळीतले लोक शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही याचा खरं तर आम्ही निषेध करतो. का तर याच्यामधून शेतकऱ्याच्या पदरी काही पडणार नाही. लाखो रुपयाचा आव्याढावी खर्च करून मोठमोठे होल्डिंग लावून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे हा प्रश्न आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.